नमस्कार, माझं नाव Dr. Parmeshwar Batule. मी एक आरोग्य सल्लागार आहे आणि आज आपल्या शहादा शहरामध्ये आम्ही आरोग्यमंदिर वेलनेस अँड फिटनेस सेंटर या सेंटरच्या माध्यमातून लोकांना निरोगी बनवण्यासाठी आम्ही मदत करतो आहे. आणि या सेंटरमध्ये आम्ही 80-20 फॉर्म्युला म्हणजे 20% व्यायाम, 80% सकस संतुलित आहार याच्या माध्यमातून तुमच्या बॉडीमध्ये कुठलेही हेल्थ चॅलेंजेस असतील. बघा, कॉमन गोष्ट आहे, पूर्वीचे लोक 100 वर्ष जगत होते, त्याचं बेसिक रिझन होतं त्यांचं फूड चांगलं होतं, त्यांच्या जेवणाच्या वेळा चांगल्या होत्या, त्यांचं झोपण्याची वेळ योग्य होती आणि ते रोज व्यायाम करत होते, म्हणून ते 100 वर्ष जगत होते. आत्ता आपल्याला चॅलेंजेस का आहेत किंवा आत्ता आपण 60-65 वर्ष जगायचं असं का म्हणतो, त्याचं बेसिक रिझन फक्त आणि फक्त आपलं फूड आहे. कारण आत्ता आपण जे काही खातोय त्याच्यामध्ये रासायनिक खतं असतील, कीटकनाशकं असतील, केमिकल असतील, या सगळ्या गोष्टी खूप जास्त प्रमाणामध्ये आहेत. त्याच्यामुळं आपल्या बॉडीतल्या वेगवेगळ्या ऑर्गनवर त्याचे परिणाम होतात. आपल्या बॉडीला ज्या गोष्टी पाहिजेत त्या भेटत नाहीत आणि आपल्याला वेगवेगळ्या प्रकारचे डिसऑर्डर होतात. कारण कॅन्सर हा एकमेव आजार आहे जो कशानंच बरा होत नाही, परंतु बाकी जेवढे काही हेल्थ चॅलेंज आहेत, जेवढे काही डिसऑर्डर आहेत, त्याचं एकच कारण आहे, आपल्या शरीरात काहीतरी कमी पडलं. मग ती कमी भरून काढण्याचं काम आम्ही या सेंटरच्या माध्यमातून या ठिकाणी करतो. फक्त तुम्हाला तुमचा चहा आणि तुमचा नाश्ता बदलायचा आहे. चहा आणि नाश्ता जर बदलला तर आपण आपलं आयुष्य बदलू शकतो. तुम्हाला कुठलेही डिसऑर्डर असतील त्या डिसऑर्डरवर आपण मात करू शकतो, फक्त जेवण बदलून, फक्त तुमची लाईफस्टाईल चेंज करून. मग आम्ही या ठिकाणी तुम्हाला आयुष्यभर फिट कसं राहायचं, आयुष्यभर निरोगी कसं राहायचं, त्याचा गायडन्स, त्याची माहिती या सेंटरच्या माध्यमातून आम्ही करतोय. असे वेगवेगळ्या जिल्ह्यांमध्ये आमचे खूप सेंटर्स आहेत. फक्त शहादा शहरवासियांसाठी, शहाद्यामध्ये जे काही चॅलेंजेस आहेत, शहाद्यामध्ये जे काही रुरल पॉप्युलेशन तुमचं आहे, ग्रामीणमधले जे काही लोक आहेत, त्या लोकांचं आरोग्य चांगलं व्हावं या उद्देशानं आम्ही थेट पुण्यावरून आमची एक शाखा आरोग्यमंदिर वेलनेस अँड फिटनेस सेंटर तुमच्या शहाद्यामध्ये चालू करतोय. नक्की तुम्ही या शहाद्यामधील आरोग्यमंदिर वेलनेस अँड फिटनेस सेंटरच्या माध्यमातून त्याचा फायदा घ्या, लाभ घ्या. एक दिवस भेट द्या, एक दिवस फ्री फिलिंग प्रोग्राम आमचा करा, नंतर ठरवा तुम्हाला काय करायचं किंवा काय नाही करायचं. या ठिकाणी जी लोकं येतात त्यांचे एकदा अनुभव ऐका. आज आमच्या सेंटरमध्ये रोज सकाळी 5 ते 7 वाजेपर्यंत कमीत कमी या ठिकाणी 40 लोक आलेले असतात, जे रोज व्यायाम करतात. आमच्याकडे जो व्यायाम आहे तो फ्री बॉडी वर्कआउट आहे. कुठल्या इन्स्ट्रुमेंटशिवाय आम्ही नॅचरल व्यायाम करून घेतो आणि त्यांना या ठिकाणी आमचा ब्रेकफास्ट देतो, ज्याच्यामध्ये 114 प्रकारची पोषक तत्व आहेत, ज्याच्यामुळे आपण निरोगी बनण्यासाठी आपल्याला मदत होईल. मी एवढंच जाता जाता सांगेल, एक वेळ या, अवश्य भेट द्या, पाहून जा, फ्री बॉडी चेकअप करून जा, तुमच्या बॉडीमध्ये काय किती आहे. जसं आपण आरशासमोर उभे राहतो, आपल्या बॉडीला बाहेरून पाहतो, तसं माझ्या बॉडीमध्ये आतमध्ये काय आहे, माझं वजन कशाचं आहे, माझ्या शरीरात चरबी किती आहे, मसल्स किती आहेत, माझा रेस्टिंग मेटाबॉलिझम किती आहे, माझं बॉडी एज किती आहे, या सगळ्या गोष्टी तुम्हाला या ठिकाणी फ्रीमध्ये तपासणी करून मिळतील आणि तुम्हाला चांगला आहार, त्याचं मार्गदर्शन देखील मिळेल. Thank you so much.